हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. साड्यांप्रमाणे सध्या ब्लाऊजमध्येही नवनवीन प्रकार आणि डिझाईन्स आपल्याला पाहायला मिळतात आणि सध्या तर महिला प्रत्येक साडीला मॅचिंग ब्लाऊज शिवून न घेण्याऐवजी साडीवर रेडीमेड ब्लाऊज घालण्याला जास्त प्राधान्य देत आहेत. मग ती साडी डेली वेअर असो किंवा वेडिंग वेअर, काठपदर किंवा डिझायनर साडी असो, अशा साड्यांप्रमाणेच आपल्याला ब्लाऊज मिळतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये आणि ट्रेंडिंग असलेल्या ब्लाऊजचे काही लेटेस्ट पॅटर्न आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सध्या रेडीमेड ब्लाउजेसमध्ये कॉटनचे ब्लाऊज खूप जास्त ट्रेंड करत आहेत. कोणत्याही ऋतूत असे कॉटनचे ब्लाऊज घालणे अधिक सोयीस्कर ठरतात. यामध्ये इकत प्रिंट खूप ट्रेंड करत आहेत. याशिवाय कमलकारी प्रिंट, बांधणी प्रिंट, पटोला प्रिंट अशा प्रिंटेड ब्लाऊज अधिक सुंदर लुक देतात. या अशा ब्लाउजेसमध्ये सिंपल आणि फॅन्सी असे लेटेस्ट पॅटर्न आपल्याला बघायला मिळतात. डेली वेअरसाठी असे कॉटनचे ब्लाऊज अधिक आरामदायी असतात. या ब्लाऊजच्या स्लीव्जमध्ये आणि नेकमध्ये अशा ट्रेंडी पॅटर्न असल्यामुळे हे ब्लाऊज तुम्हाला कम्फर्टसोबत मॉडर्न आणि स्टायलिश लुक देतात. हे असे ब्लाऊज तुम्ही साडीवर मॅचिंग किंवा कॉन्ट्रास्ट मॅच करून पेअर करू शकता. दररोज जर तुम्हाला साडीमध्ये सुंदर आणि ट्रेंडी लुक हवा असेल तर नक्कीच हे ब्लाऊज ट्राय करा, खूपच सुंदर दिसाल. तसेच हाय क्लास, रिच आणि मॉडर्न लुकसाठी ब्रिडल वेअर साड्यांवर असे बार्बी वेडिंग ब्लाऊज घालण्याची fashion खूपच पाहायला मिळते. ब्रिडल त्यांच्या लग्नाच्या साडीवर असे ब्लाऊज कॉन्ट्रास्ट मॅच करून घालू शकतात. या ब्लाऊजच्या बॅकवर वर-वधूचे सुंदर 3D work केलेले असल्यामुळे हा ब्लाऊज नेहमीपेक्षा हटके, सुंदर आणि स्टायलिश लुक देतो. हा ब्लाऊज हेवी एम्ब्रॉयडरी वर्कमध्ये डिझाईन केलेला आहे. पैठणी, काठपदर, बनारसी अशा साड्यांवर अगदी परफेक्ट मॅच होतो. जर तुम्हाला तुमचा वेडिंग ब्रिडल लुक मेमोरेबल बनवायचा असेल तर असे ब्लाऊज तुम्ही नक्कीच पेअर करायला हवेत. हा ब्लाऊज तुम्हाला खूपच युनिक, क्लासी आणि सुंदर लुक देईल. सध्या डेली वेअर, पार्टी वेअर साड्यांवर असे लायक्रा फॅब्रिकचे ब्लाऊज घालण्याची fashion खूपच ट्रेंडिंग आहे. हे ब्लाऊज स्ट्रेचेबल असल्याने कोणत्याही साईजच्या महिलांना परफेक्ट फिटिंगमध्ये बसतात. सध्या यामध्ये velvet, printed, plain, diamond work, multi colour अशा सर्व डिझायनर पॅटर्नमध्ये हे ब्लाऊज आपल्याला पाहायला मिळतात. यामध्ये असे नेट स्लीव्जमध्ये लायक्रा ब्लाऊजही अवेलेबल आहेत. हे असे ब्लाऊज अधिक ट्रेंडी आणि आकर्षक वाटतात. सर्व साड्यांवर मॅच होतील असे सर्वच कलर यामध्ये अवेलेबल आहेत. डार्क आणि पेस्टल कलर देखील यामध्ये अवेलेबल आहेत. जर तुम्ही असा ब्लाऊज घेणार असाल तर तो परफेक्ट मापाचा न घेता तुमच्या मापाचा एक साईज आतील घ्यायचा, कारण ह्या ब्लाऊजचे फॅब्रिक स्ट्रेचेबल असते. हा ब्लाऊज जर तुम्हाला चांगला फिटिंगमध्ये बसायला हवा असेल असे वाटत असेल तर एक साईज आतला घ्यायचा, म्हणजेच तो व्यवस्थित बसतो. लायक्रा फॅब्रिकचा ब्लाऊज खरेदी करताना ही ट्रिक तुम्ही नक्की यूज करू शकता.
सध्या ब्युटिफुल असे बनारसी ब्लाऊज खूप जास्त ट्रेंडमध्ये आहेत. हे असे बनारसी ब्लाऊज हेवी जरीवर्कचे असल्याने सिंपल साडीलाही तुमच्या रिच, एलिगंट आणि गॉर्जस लुक देतात. हे असे ब्लाऊज तुम्ही फक्त ट्रॅडिशनल काठपदर साड्यांवरच नाही तर मॉडर्न साड्यांवर देखील पेअर करू शकता. ट्रॅडिशनल साड्यांपासून पार्टीवेअर साड्यांवर देखील असे ब्लाऊज तुम्ही पेअर करू शकता. ट्रेंडी व्हीनेक पॅटर्नच्या वेस्टर्न स्टाईलमध्ये देखील असे ब्लाउजेस खूपच छान वाटतात. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.